पहिल्या दिवशी जन्माला बाळ, कत सोन्याचा देऊळी डाळ, उजीड पडला तिन्ही ताळ, उघडा नेतर दोन्हीच डोळ, केला बाळाचा परत पाळ, जू बाळा जू रे जू. केला बाळाचा परत पाळ, जू बाळा जू रे जू. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळ गोरच अंग, जस आरशात झळकत बिंग, येड्या गवळणी झाल्या त्या दंग. श्रीकृष्ण बाळावरी टाकी त्या रंग, जू बाळा जू रे जू. श्रीकृष्ण बाळावर टाकी त्या रंग, जू बाळा जू रे जू. तिसऱ्या दिवशी त्रिकोणी रात्र, भरले काजाळ बाळाच्या नेत्र, फुका वाजंत्री बेंडबाजा फुका, बाळाच्या कंपाळी सोन्याचा बुका, जू बाळा जू रे जू. बाळाच्या कंपाळी सोन्याचा बुका, जू बाळा जू रे जू. चौथ्या दिवशी चवथ केली, 17 रंगाच्या 17 नारी, पाळणा बांधिला यशोदा घरी, तेला लाविली रेशमी दोरी, पाळणा गात्या त्या नानाच परी, जू बाळा जू रे जू. पाळणा गात्या त्या नानाच परी, जू बाळा जू रे जू. पाचव्या दिवशी पाचवीचा राडा, रान सटवीन येडीला वाडा, तानी वासर गाईला सोडा, तान्या मुलाची दृष्ट व काढा, लिंबे नारळ देवीला फोडा, यशोद मातेचा जीव थोडा थोडा, जू बाळा जू रे जू. यशोद मातेचा.